कुंभ राशी जुलै दोन हजार पंचवीस कोणतीही शक्ती थांबवू शकणार नाही अशा तीन अटळ घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे नियतीच्या हस्ताक्षरात लिहिलेला अध्याय आहे. या महिन्यात काही घटना अशा घडणार आहेत की त्यांना कोणीही रोखू शकणार नाही. नाही मनुष्य, नाही ग्रह, नाही देवताही. ब्रह्मदेवांच्या योजनेतून निघालेल्या या घटना तुमच्या आयुष्याला झंझावाती वळणावर घेऊन जातील. हा लेख तुमच्यासाठी एक सखोल मार्गदर्शन आहे, ज्यामध्ये आपण त्या तीन अटळ घटनांचा, त्यामागील कारणांचा, ग्रहस्थितीचा आणि उपायांचा अत्यंत तपशीलवार अभ्यास करूया. जुलै दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थितीचे महत्त्व. या महिन्यातील ग्रहांची रचना अतिशय विशेष आहे. कुंभ राशीवर शनीचा वक्री प्रभाव आहे आणि त्याचवेळी गुरुपौर्णिमा, राहू केतूचे संक्रमण, सूर्याचा कर्क राशीतील प्रवेश आणि बृहस्पतीचा सिंह राशीत असलेला प्रवास ही सगळीच चक्रीफेरी घडवणारी आहे. ग्रहस्थिती थोडक्यात. शनी वक्री कुंभ राशीत, जबाबदारी, कर्म, जुनी चुकांची परतफेड. बृहस्पती सिंह राशीत, सप्तम स्थान, विवाह, भागीदारी, सल्ला आणि संधींचा प्रभाव. राहू चतुर्थ स्थानात, घर, आई, स्थावर मालमत्ता, अशांतता. केतू दशम स्थानात, करिअरमध्ये अचानक घडामोडी. सूर्य आणि मंगळ कर्क राशीत, षष्ठ स्थान, संघर्ष, कोर्ट कचेरी, शत्रूंचा उग्र प्रभाव. गुरुपौर्णिमा जुलै दहा, आध्यात्मिक संकेतांचा दिव्य दिवस. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे तीन अटळ घटना, ज्यांना टाळणं अशक्य आहे. घटना एक, घरातल्या व्यक्तीकडून होणारा विश्वासघात, जे टाळता येणार नाही. घटनाचक्र. घर म्हणजे आपल्या शांततेचा, आधाराचा आणि प्रेमाचा स्रोत. पण जेव्हा आपलंच घर अशांततेचं कारण बनतं, तेव्हा त्याहून मोठं दुःख नाही. कुंभ राशीच्या नशिबात जुलै दोन हजार पंचवीस मध्ये असंच काही घडणार आहे. घरातील एखादी व्यक्ती, जिच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, तीच व्यक्ती तुमच्या पाठीवर वार करणार आहे. कोण असेल ती व्यक्ती? बहीण, भाऊ, जो तुमच्या प्रॉपर्टीबाबत असुरक्षित आहे. जोडीदार, जो तुम्हाला समजून घेत नाही. आई वडिलांपैकी एखादा, ज्यांना तुमच्या निर्णयांबाबत चिंता वाटते. घटना कशी उलगडेल? तुम्हाला काही गोष्टी लपवल्या जातील. तुमच्याबद्दल चुकीची माहिती पसरवली जाईल. घराच्या मालमत्तेबाबत धोका होईल. मानसिक परिणाम, आत्मविश्वास डळमळेल, एकटे वाटू लागेल, अपमान, मानसिक वेदना आणि तणाव वाढेल. यामागे असणारी ग्रहांची भूमिका.
राहू चतुर्थ स्थानात, संशय, भांडण, दुरावा. शनीची वक्री स्थिती, कर्मफळांचा भोग. गुरु सप्तमात, नवीन शिकवण देण्यासाठी नात्यांचा धक्का. उपाय एक. शनिवारी काळ्या कुत्र्याला अन्न द्या. दोन. नमः शिवाय मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. तीन. गुरुपौर्णिमेला घरात गंगाजल शिंपडून सकारात्मक ऊर्जा जागवा. चार. आईच्या पाया होऊन क्षमा मागा, मग ती चूक असो वा नसो. घटना दोन. करिअरमध्ये अचानक संधी आणि स्फोटक यश तुमचं आयुष्य बदलवणार आहे. घटनाचक्र. कधी कधी आयुष्यात एखादी संधी अचानक येते, जी आपल्याला शंभर पायऱ्या वर घेऊन जाते. कुंभ राशीसाठी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये असाच एक क्षण येणार आहे. ही संधी एकतर नोकरी बदल, नव्या व्यवसायाची सुरुवात किंवा आंतरराष्ट्रीय प्रकल्प असू शकते. काहींसाठी याचा अर्थ आहे अचानक प्रसिद्धी, समाजात आदर किंवा अधिकारी पद. कशी संधी असेल? जुन्या ओळखीमधून प्रोजेक्ट मिळणे, परदेशातून ऑफर येणे, एखाद्या स्पर्धेमध्ये यश, अचानक रिक्त झालेल्या पदावर तुमची निवड. आर्थिक परिणाम, उत्पन्नात वाढ होईल, दीर्घकाळच्या कर्जातून मुक्ती मिळेल, नवीन गुंतवणुकीची संधी. सामाजिक परिणाम, नाव प्रसिद्ध होईल, जुने विरोधक लोटांगण घालतील, घरात आदर वाढेल. यामागे असणारी ग्रहांची भूमिका. बृहस्पती सप्तम स्थानात, संधी, विवाहयोग, भागीदारी. केतू दशम स्थानात, अचानक घडामोडी आणि नाव कमावणं. सूर्य मंगळ षष्ठ स्थानात, स्पर्धा आणि यश मिळवण्याचं सामर्थ्य. उपाय एक. जुलै महिन्यात प्रत्येक गुरुवारी पिवळ्या वस्त्र धारण करा. दोन. श्री ह्रियक्लिय श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करा. तीन. अकरा झाडांना पाणी घाला, विशेषतः वड, पिंपळ आणि आवळा. चार. गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकांची मदत करा. घटना तीन. गुरुपौर्णिमेच्या दिवशी होणारी आध्यात्मिक जागृती, जी तुमच्या आत्म्याला हलवून टाकेल. घटनाचक्र. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा येते. हा दिवस केवळ एक धार्मिक पर्व नसून आत्मशोधाचा दरवाजा आहे. या दिवशी कुंभ राशीच्या काही लोकांना स्वप्न, संकेत, आवाज किंवा ध्यानाच्या अवस्थेत काही असामान्य अनुभव येईल. संकेत कसे मिळतील? स्वप्नात एखादी दिव्य मूर्ती दर्शन देईल. एखादा आवाज तुम्हाला एखादं ठिकाण दाखवेल. तुमचं अंतर्मन अचानक एखादा निर्णय घेण्यास भाग पाडेल. काय बदल होईल? तुम्ही तुमचं जीवनकार्य ओळखाल. आध्यात्मिक वाट चालण्याची प्रेरणा मिळेल. एखादं जुनं कर्म उघड होईल. यामागे असणारी ग्रहस्थिती, गुरुपौर्णिमा, आध्यात्मिक स्फोटक शक्तींची जागृती. शनी वक्री, जुने कर्म परत समोर आणणं. केतू, आध्यात्मिक आणि गूढ गोष्टींचा अधिपती. उपाय एक. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या फुलांनी गुरुचरणांची पूजा करा. दोन. गुरवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा.
तीन. कोणत्याही एका गुरुच्या चरणी समर्पण करून त्यांना नमन करा. चार. स्वप्न लिहून ठेवा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. विशेष टीप: तीन घटना परस्पर जोडलेल्या आहेत. या तीन अटळ घटना वेगवेगळ्या वाटत असल्या तरी त्या परस्परांशी जोडलेल्या आहेत. घरातली फसवणूक तुम्हाला स्वतःच्या यशासाठी झगडायला शिकवेल आणि त्या संघर्षात तुम्हाला आत्मजागृती होईल. याचा अर्थ असा की ब्रह्मदेव तुमचं जीवन यश, दुःख, आत्मोन्नती या तीन पायऱ्यांतून उभं करत आहेत. अंतिम शब्द. कुंभ राशीसाठी जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे एक दिव्य संघर्ष यात्रा आहे. तीन अटळ घटनांमधून तुम्हाला घडवलं जात आहे. या घटना थांबवता येणार नाहीत, पण त्या तुमचं भविष्य उजळवण्यासाठी आहेत. घरातील विश्वासघाताने तुम्ही भावनिकदृष्ट्या बळकट व्हाल. करिअरमधील स्फोटक संधी तुमचं जीवन बदलून टाकेल आणि गुरुपौर्णिमेच्या आध्यात्मिक जागृतीमुळे तुम्ही स्वतःलाच नव्यानं ओळखाल. हीच ती वेळ आहे जब तुम्ही स्वतःवर श्रद्धा ठेवून ब्रह्मदेवाच्या नियतीला स्वीकारलं पाहिजे, कारण जे घडणार आहे ते अटळ आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.